कसे काय आहेत आयोगाने विचारलंय. आर्टिकल सहा आणि सात मधल्या फक्त तारखा, बाकी कुठला आर्टिकल येणं अपेक्षित नाही. पुढच्या पाच सात मिनिटात हे सगळे आर्टिकल आपल्याला बघता येईल. आर्टिकल पाचवा, संविधान प्रारंभीचं नागरिकत्व. घटना अंमलात आली सव्वीस जानेवारी पन्नासला, तेव्हाचं नागरिकत्व काय आहे? एकतर जन्मामुळे, तुमचा जन्म भारतात झालाय म्हणून तुम्हाला नागरिकत्व मिळेल. सव्वीस जानेवारी पन्नास दरम्यान तुम्ही भारतात जन्मलेले होते म्हणून नागरिकत्व मिळेल, किंवा तुमच्या माता पित्यापैकी कोणीही एक जण भारतात जन्म झालेला असेल, एकाचा जन्म जर भारतात झाला असेल तरी पण तुम्हाला भारताचं नागरिकत्व मिळेल, किंवा संविधान प्रारंभाच्या म्हणजे सव्वीस जानेवारी पन्नासच्या लगत पूर्वी म्हणजे इमिडिएट बिफोर, अगोदर कधी पण नाही चालणार, इमिडिएट बिफोर पाच वर्षापासून भारतात निवासी पाहिजे. आणि ही अट किंवा या शब्दाद्वारे आहे, लक्षात ठेवा. परीक्षेत आयोगाने आणि शब्द टाकून इथं ट्रॅप केलेला आहे, तर आणि नाही किंवा याचं विशेष महत्त्व आहे. मग आता नागरिकत्व कुणाला मिळेल? एक तर भारतात जन्म किंवा आईवडिलापैकी कुणाचाही एकाचा जन्म, किंवा इमिडिएटली तुम्ही सव्वीस जानेवारी पन्नास पूर्वी म्हणजे फोर्टी फाईव्ह ते फिफ्टी यामध्ये तुम्ही पाच वर्षापासून निवासी होते तर मिळेल. आता सहाव्यामध्ये पाकिस्तानमधून भारतात येणाऱ्यांसाठी, पाकिस्तानमधून इंडियामध्ये कोण येत होतं? चुकून पाकिस्तानला गेलेला, पाकिस्तानमध्ये हिंदू असलेला, इतर धर्माचा असलेला, किंवा त्याला असं वाटलं की आता मी जरी मुस्लिम असलो तरी भारतात येणं मला योग्य वाटतंय, आमचे नातेवाईक राहतात तिकडे असं वाटतंय, तर असे येणारे लोक जे होते त्यांना भारतात येता येईल. पण त्यासाठी अट काय आहे? तुमचे माता पिता किंवा आजी आजोबा यापैकी कोणीही एक जण पस्तीसच्या कायद्यानं भारतात जन्मलेलं पाहिजे, जे तुम्ही गदर चित्रपटात किंवा मिल्खा सिंगच्या चित्रपटात बघितलेलं आहे. पाकिस्तानातून भारतात येणारे त्या लोकांसाठी आपण दिल्लीमध्ये बरेच पुनर्वसन कॅम्प उभा केले होते, जे अशा आलेल्या लोकांसाठीचं घर, जमीन, त्यांचे डॉक्युमेंट इत्यादी तपासून त्यांना योग्य ती कारवाई पूर्ण करण्याबद्दलची जबाबदारी दिली जात होती. तर हे कोण पाहिजे? आई वडील किंवा आजी आजोबा पैकी कोणी पण पस्तीसच्या कायद्याने भारतात जन्म पाहिजे. आणि पहिली तर अट पूर्ण करा, आणि इथं आहे, इथं किंवा होतं, इथं या अटीसोबत दुसरी अट पूर्ण पाहिजे. कोणती अट आहे? एकोणीस जुलै अठ्ठेचाळीस नंतर इथे एक आणखी वाक्य आहे, हे इथं मी टाकलेलं नाहीये, हा तिसरा कंडिशन आहे, हा नंबर एक झाला. नंबर दोन लक्षात ठेवा, इथं मी टाकलं नाही, दोन नंबर मी सांगतोय ते लक्षात ठेवा. ही पहिली अट झाली. आता दुसरी अट लक्षात ठेवा, एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी.
तुम्ही भारतात आलेले असले पाहिजे, हे दुसरी अट आहे. आणि तिसरी अट काय आहे? दुसऱ्या अटीला पर्याय, तिसरी अट किंवा तिसरी अट, ती व्यक्ती अठ्ठेचाळीस नंतर भारतात स्थलांतर झालेली पाहिजे. मग जर तुम्ही अठ्ठेचाळीस नंतर आला असाल तर तुम्ही नोंदणी कार्यालयात नोंदणी करावी लागेल, म्हणजे इंडियाच्या एम्बॅसी ऑफिसकडं तुमचं रजिस्ट्रेशन व्हावं लागेल आणि रजिस्ट्रेशनच्या पूर्वीसुद्धा तुम्ही इमिडिएटली सहा महिने भारतात राहिले पाहिजे. अशा तीन अटी आहेत. रिपीट करतोय, तीन अटी. एक तर तुमचे आई वडील किंवा आजी आजोबा यापैकी कोणी एक जण पस्तीसच्या कायद्यानं नागरिक असला पाहिजे, म्हणजे भारतात जन्मलेला पाहिजे. आणि दुसरी कंडिशन काय, तुम्ही अठ्ठेचाळीसच्या अगोदर या इंडियामध्ये, तारीख सेम एकोणीस जुलै, पण अठ्ठेचाळीसच्या अगोदर या, तुम्हाला कुठं रजिस्ट्रेशन करावं लागणार नाही. पण अठ्ठेचाळीस नंतर आला रजिस्ट्रेशन करावं लागेल. आणि रजिस्ट्रेशन ज्या दिवशी करणार आहात त्याच्या इमिडिएट बिफोर सहा महिन्यापासून निवासी असला पाहिजे. म्हणजे एक तर तुम्ही पाकिस्तानातून आलात आणि अठ्ठेचाळीस नंतर आलात आणि त्यासोबत नोंदणीपूर्वी सहा महिने निवास करत असलात, ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आर्टिकल सहा अंतर्गत तारखा सहाची आणि सातची तारीख महत्त्वाची आहे. सातवा, भारतातून पाकिस्तानला, तिकडून आता इकडे आले होते, आता इकडून तिकडे जाणाऱ्यांसाठी, मग जाणारे पण तसेच होते. जे भारतातले मुस्लिम समुदाय होता त्यांना वाटलं की आता पाकिस्तान म्हणजे मुस्लिम राष्ट्र आहे, तिकडे जायला पाहिजे, किंवा चुकून पाकिस्तानमधून इंडियामध्ये आलेले होते फाळणीच्या वेळेस, अशा लोकांना वाटत होतं. जे लोक जाणार होते जा, जाणाऱ्यांसाठी काय आहे, एक मार्च सत्तेचाळीस नंतर तुम्ही पाकिस्तानला गेला असाल, भारत स्वतंत्र झालाय पंधरा ऑगस्टला आणि त्याच्या अगोदरच एक मार्च सत्तेचाळीस पासून जे कोणी गेलेत त्यांचं भारतीय नागरिकत्व समाप्त होईल. गेलात म्हणजे संपला, तुम्ही आता पाकिस्तानचेच, भारताचे नाही, हे पहिलं. पण जे गेले होते कधी एक मार्च नंतर, म्हणजे समजा गृहीत धरू एप्रिलला, एप्रिल सत्तेचाळीसला गेले आणि त्यांना असं वाटलं की मार्च अठ्ठेचाळीसमध्ये मला इंडियातच वापस यायला पाहिजे, आपण चुकून इथं आलोय, इथं राहायला नाही पाहिजे, हा देश योग्य वाटत नाही, जर वापस आला तर त्याला येता पण येईल. अशी व्यक्ती पाकिस्तानला जाऊन पुन्हा परत आली तर आर्टिकल सहा प्रमाणे, आर्टिकल सहा वरचा सहा प्रमाणे इथं सहामध्ये सबक्लॉज तीन आहे, म्हणजे हा हा तिसरा पॉईंट होता. मी दुसरा सांगितला, इथं तीन पहिले आपण एक दोन तीन, यातला तिसरा सहामधील तीन प्रमाणे भारतात आलेली आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस नंतर आलेली आहे असं समजलं जाईल. आणि अठ्ठेचाळीस नंतर आलेले आहात तर तुम्हाला काय करावं लागेल, नोंदणी करावं लागेल आणि सहा महिने अगोदर राहावं लागेल. असं अट पूर्ण केली तर आम्ही तुम्हाला वापस पुन्हा घेतो.
हे इथं या आर्टिकल सातमध्ये आहे. म्हणजे इथं जे काही आहे कंडिशन ह्या सहामधल्या तीन प्रमाणे लागू होईल जर वापस आलात तर. पण तुम्ही कोण पाहिजे? गेलेले पाहिजे, जाऊन वापस आलेले पाहिजे, तर मग तुम्हाला आम्ही घेऊ शकतो या कंडिशन प्रमाणे. तारखा इथे इम्पॉर्टंट आहेत, एक मार्च सत्तेचाळीस आणि इथे एकोणीस जुलै, दोनच आहेत. एकोणीस जुलै अठ्ठेचाळीस, एकोणीस जुलै अठ्ठेचाळीस नंतर हे दोन, आणि इथं मात्र एक मार्च सत्तेचाळीस नंतर हे तीन एकूण तारखांचं इम्पॉर्टन्स आहे जे आयोगाने अनेक वेळा विचारलेलं आहे. तीन आता आर्टिकल आठवतील, त्यातला कंटेंट पण आठवेल. आर्टिकल आठवा, भारताबाहेर राहणारे इंडियन आहे, भारताच्या बाहेर राहतो म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन आहे, एन आर आय. भारताबाहेर राहणारे नागरिक एन आर आय. मग राहणारे अनेक वर्ष विजावरती राहतात कारण त्यांच्याकडे एन आर आय कार्ड आहे, त्यामुळे ते पाच सहा वर्ष आपण भारताच्या बाहेर राहू शकतात व्यापार व्यवसाय इत्यादी कामाच्या निमित्तानं. पण ते नागरिकत्व ठेवलेले असतात, त्यांच्याकडे नागरिकत्व असतं आणि बऱ्यापैकी नागरिकत्वाचे अधिकारही कायम राहतात, पण तो व्यक्ती निवासी असतो परदेशात, पण भारतीय नागरिकत्व ठेवून असतो. मग आता अमेरिकेत राहतो तो अनेक वर्ष असं एन आर आयच्या कार्डवरती, आणि राहून राहून त्याला एका दिवशी असं वाटतंय आता वापस इंडियाला जाण्यात काय अर्थ नाही, मग तो आर्टिकल नऊ प्रमाणे परदेशाचं नागरिकत्व घेतो आणि ज्या दिवशी घेतो त्या दिवशी त्याचं भारतीय नागरिकत्व आपोआप समाप्त होतं. Then all Indian power, Indian सिटिझनशिपचे सगळे जे काही ऑथॉरिटी इश्यूज आहेत सगळं समाप्त होईल, तो त्या दिवशी भारतीय म्हणून कन्सिडर केला जाणार नाही. आर्टिकल दहा प्रमाणे नागरिकत्वाचे हक्क चालू ठेवणे म्हणजे तुमचे जे सिटिझनशिपचे जे पॉवर आहेत ते कोणते कोणते आहेत, मतदानाचा अधिकार, उमेदवार म्हणून उभा राहण्याचा अधिकार, नोकरी मिळवण्याचा अधिकार, शेत जमीन घेण्याबद्दल जे काही इथं नागरिकांना अधिकार राहतात ते सगळे इथं चालू ठेवायचे, कमी करायचे, बंद करायचे अधिकार केंद्र सरकारला आहेत. संसद कायदा करून त्याद्वारे ते चालू ठेवतील किंवा त्यात काही बदल कमी अधिक करू शकतील, हे आर्टिकल दहाद्वारे याबद्दलचा घटक अंमलात येईल आहे. आर्टिकल अकराद्वारे संसद कायदा करून ह्या अधिकाराबद्दल नियम करेल, म्हणजे नागरिकत्वाबद्दल कोणते अधिकार द्यायचे काय, भाग दोन बाबत संसद कायदा करण्यास सक्षम आहे, म्हणजे नागरिकत्वाबद्दल कायदे करणे. नागरिकत्वाबद्दल कायदा पहिल्यांदा आला एकोणीसशे पंचावन्नमध्ये, नागरिकत्व अधिनियम या नावाने ओळखतो. त्या कायद्यामध्ये आपण शहाऐंशीला, ब्याण्णवला, त्यानंतर दोन हजार दोन, पाच, अकरा, तेरा, एकोणीसमध्ये आपण वेळोवेळी बदल केलेले आहेत, जे सिटिझनशिप ॲक्ट अंतर्गत असलेला विशेष बदल म्हणून आपण त्याकडे ओळखू शकतो. हा P I O, O C I आणि एन आर आयचा कार्ड बद्दलचा पार्ट आहे, जो आत्ता काही महत्त्व राहिलं नाही. एन आर आय अजून आहे, P I O, O C I card आपण संपवलेला आहे. एन आर आय कार्डवाला भारतीय नागरिक असतो, पण पी आय ओ आणि ओ सी आय हे इंडियन सिटीजन नसतात, कारण हे फॉरेन सिटीजन आहेत, परकीय नागरिकत्व घेतलेत, पण हे यांचे पूर्वज इंडियन आहेत.
P I O, peoples of Indian origin, ह्यांचे पूर्वज कोणीतरी भारताचे होते. ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया हे काही प्रमुख देशामध्ये राहतात, ज्याला ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया म्हणून ओळखला जातो. अशा जवळपास सोळा देशामध्ये ओ सी I card मिळतो. पी I ओबद्दल काही देशाची यादी लिमिट नाही, अनेक देशात राहू शकतो. पण ओ सी आयवाला मात्र जगातल्या सोळा देशातच राहतो. त्या देशात असेल तर त्याला ओ सी I card म्हणतात. मग आता मी कॅनडात राहतो, माझ्याकडे कॅनडाचं नागरिकत्व आहे, मग कॅनडा हा देश या ओ सी I कार्डसाठी पात्र आहे. मग भारतीय आहेत आणि कॅनडामध्ये राहतात तर त्यांना ओ सी I card घेता येईल. ह्या दोघांचेही पूर्वज भारतीय आहेत. परकीय पासपोर्ट दोघांकडेही आहे, कारण दोघंही परकीय नागरिक आहेत. फक्त ते त्यांचे पूर्वज भारतीय होते म्हणून त्यांना आपण P I O O C I card देतो, ज्यामुळे त्यांना भारतात अनेक वर्ष पासपोर्टवर भारतात राहता येतं, सहा वर्षापर्यंत भारतात राहता येतं, इथं व्यापार व्यवसाय करण्याबद्दलचे अधिकार मिळतात. फक्त इथं शेत जमीन करणे किंवा गिर्यारोहण वगैरे अशा विषयाबद्दलचे पॉवर मिळत नाहीत, पण बाकी मात्र ते पॉवर वापरू शकतात. आणि हा तर इंडियन नागरिक आहे, सिटीजन आहे, मुळात भारतीयच आहे, पासपोर्ट पण भारतीयच आहे. हा भारताच्या देशात नागरिक राहतो परंतु निवास करतो परदेशात. मग हा पासपोर्टवर अनेक देश वर्ष बाहेर राहतो आणि हे पासपोर्टवर दोघं इंडियात येतात. हे जे खाल्ले दोघं आहेत ते पासपोर्टवर इंडियात येतात आणि पहिल्यावाला पासपोर्टवर तो बाहेर जातो. हा फरक आहे. पण आता ह्याच्यावर प्रश्न येणं अपेक्षित नाही, कारण हे सगळं आता रद्द केलेलं आहे. नागरिकत्व मिळवण्याच्या पद्धतीमध्ये हे एक तारखांचा विषय इथे इम्पॉर्टंट आहे. या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण याकडे बघू शकतो. काय काय सव्वीस जानेवारी पन्नास कोण आहे हे जन्मतत्वाद्वारे, जन्माने म्हणजे बाय बर्थ या बेसिसवर जे नागरिकत्व मिळतं त्याच्या अटी पहा. सव्वीस जानेवारी पन्नासला जर तुम्ही भारतात जन्म झालेला असेल, भारतात जन्म, भारतात जन्म, भारतात जन्म, पण कधीपर्यंत सत्याऐंशी पूर्वी, एक जुलै सत्याऐंशी पूर्वी तुमचा भारतात जन्म झालेला पाहिजे, तर तुम्हाला नागरिकत्व मिळेल. पण अट काय, तुमचे माता पिता जरी भारतीय नागरिक नसले तरी नागरिकत्व मिळेल. माता पिता दोघंही नागरिक नाही तरी पण नागरिकत्व मिळेल, कारण तुमचा जन्म सत्याऐंशी पूर्वी भारतात झालेला आहे तर नागरिकत्व मिळेल. पण एक जुलै सत्याऐंशी नंतर, इथं शब्द नंतर टाकायचं, नंतर भारतात जन्म झाला असेल तर भारतीय नागरिकत्व मिळेल जरूर, पण आईवडिलापैकी एक जण नागरिक पाहिजे. पहिल्यामध्ये काही अट नव्हती, दुसऱ्यामध्ये एक जण पाहिजे तर नागरिकत्व मिळेल. आणि दोन हजार चार नंतर असेल भारतात जन्म तर भारतीय नागरिकत्व मिळेल, पण माता पिता दोघंही भारतीय पाहिजे. पहिल्यामध्ये दोघं नसले ते चालतील, दुसऱ्यामध्ये एक जण आणि तिसऱ्यामध्ये दोघंही पाहिजे. कंडिशन डिफिकल्ट होत जाते आहे प्रत्येक ठिकाणी. आणि याला पर्याय काय, किंवा एक जण ह्या दोघांपैकी एक जण भारतीय नागरिक असावा, भारतीय नागरिक असावा आणि दुसरा बेकायदेशीर स्थलांतरात नसावा. म्हणजे वडील सॉरी आई इंडियन आहे आणि वडील घुसखोर बांगलादेशी आहेत, असं पूर्वतः भारतात अनेक ठिकाणी आहे. ते भारतीय महिलांसोबत विवाह केलेले आहेत. मग आता अशा ठिकाणी त्यांच्या अपत्याला <clears throat> नागरिकत्व मिळेल का? नाही, कारण वडील बेकायदेशीर आहेत भारतामध्ये. म्हणून मी इथं काय सांगितलंय, एक जण बेकायदेशीर नसावा. म्हणजे आता हे कोण आहे? वडील अमेरिकन आहेत, आई भारतीय आहे, तर त्यांच्या मुलाला नागरिकत्व मिळेल, कारण वडील बेकायदेशीर स्थलांतरित नाही आहेत, ते लिगल आहेत, मग ते नागरिकत्व आपोआपच मिळेल. <clears throat> हे जन्मतत्वाद्वारे. <coughs> आता वंशतत्वाद्वारे हे दोनच पॉईंट बघायचे, कारण बाकीच्या पॉईंटवर प्रश्न कधीच आला नाही, आला तरी ह्या दोन कंडिशनवरती येऊ शकतो. वंशतत्वाद्वारे <clears throat> सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, इथं तारीख ब्याण्णव पूर्वीची आहे. तिकडे बघितलं होतं आपण सत्याऐंशी पूर्वी होता, आता इथं ब्याण्णव पूर्वी आहे. आणि ह्याचा जन्म भारताच्या बाहेर आहे, भारताच्या बाहेर, भारताच्या बाहेर, कारण वरचे सगळे भारतात जन्मलेले होते आणि हे सगळे आता भारतात सॉरी भारताच्या बाहेर जन्मलेले हे सगळे आहेत. जन्माच्या वेळी त्यांचे वडील भारताचे नागरिक असावं, वडील भारताचे नागरिक असावं, माता नसेल तरी चालेल, नागरिकत्व मिळेल. तारीख महत्वाची आहे, पन्नास ते ब्याण्णव, वरती सत्याऐंशी पूर्वी. वरती काय होतं, आई वडील नसले तरी चालतं, इथं वडील पाहिजे, <clears throat> नागरिकत्व मिळेल. इथं ब्याण्णव नंतर पाहिजे, दहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव नंतर भारतीय नागरिकत्व जरूर मिळेल, पण दोघांपैकी एक जण नागरिक पाहिजे, म्हणजे कोणी पण चालेल. इथं फ्लेक्झिबल होतंय. तिथं काय होतं, स्टार्टिंगपासून एंडिंगकडं हार्ड टेक्निकल अटी लागू होत्या आहे. इथं मात्र स्टार्टिंगपासून पुढे आता फ्लेक्झिबिलिटी वाढत चाललेली आहे. पहिलं इथं वडीलच पाहिजे होते, आता इथं कोणी पण चालतील, भारतीय नागरिकत्व मिळेल. आणि इथं चार नंतर आहे, भारतीय नागरिकत्व मिळणारच नाही. पण जन्माची नोंदणी परदेशातील <clears throat> भारतीय दूतावासाकडं केली असल्यास नागरिकत्व मिळू शकतं. ह्याचं एक एक्झाम्पल अक्षय कुमारचं सांगता येऊ शकेल. अक्षय कुमारकडे नागरिकत्व कॅनडाचं होतं, म्हणजे अक्षय कुमार परकीय होता आणि अक्षय कुमारच्या अपत्याचा जन्म झाला कॅनडामध्ये. पण अक्षय कुमारला वाटलं की आपल्या अपत्याचा भारतीय नागरिक म्हणून नोंदणी करायचंय तर अक्षय कुमारने काय केलं, कॅनडाच्या एम्बॅसी ऑफिसकडं त्याच्या अपत्याची नोंदणी केली भारतीय दूतावासाकडे, तर मग आपोआपच अपत्याला भारतीय नागरिकत्व मिळेल. अन्यथा याप्रमाणे भारतीय नागरिकत्व मिळालं नसतं, कारण अक्षय कुमारच्या अपत्याचा जन्म भारताच्या बाहेर झाला आणि तो चार नंतर झाला तर नागरिकत्व मिळायचा प्रश्नच आला नसता. पण नागरिकत्व द्यायसाठी त्यांनी जन्मापासून एक वर्षाच्या आत <clears throat> अशी नोंदणी करावी लागते इंडियन एम्बॅसी ऑफिसकडे. मग then आपोआपच या माध्यमातून तसं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं. ह्या दोन कंडिशन इम्पॉर्टंट आहेत. हे स्वीकृती तत्वाद्वारे वगैरे किंवा संबंधित भाग जमीन तुमच्या देशात घेण्याद्वारे वगैरे ह्याच्यावर प्रश्न येणारच नाही, ते बघू नका. पण त्या दोन अटी बघा, जन्माने वंशतत्वाद्वारे, जन्माने वंशतत्व इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि त्यासोबत आर्टिकल सहा आणि सात मधला भागही महत्त्वाचा आहे. आर्टिकल सहा आणि सात मध्ये जे दोन कंडिशन बघितले ते इम्पॉर्टंट आहे. आणि हे इथंपर्यंत जे आपण बोललोय त्याच्यावर एक तरी प्रश्न स्पेशली आर्टिकल एक ते चारमध्ये जे आपण बोललोय त्याच्यावर प्रश्न येणे एक्सपेक्टेड आहे. आता इथून पुढे मूलभूत अधिकाराचा पार्ट आहे. दोन आर्टिकल इथं आता आज मी घेतोय, बाकीचे आर्टिकल आपण नंतरच्या लेक्चरमध्ये बघू. आर्टिकल बारा स्टेटचे डेफिनेशन आहे, व्याख्या, राज्य म्हणजे काय त्याच्याबद्दलचा पार्ट आहे. आणि राज्य या व्याख्येमध्ये काय काय येतं, भारतीय संघ, <clears throat> राज्य, केंद्रशासित प्रदेश, भारताने मिळवलेले, भारताला मिळालेले हे सगळे प्रदेश येतात. आणि त्यासोबत शासनाचं अधिकार, स्थान, वर्चस्व, भागीदारी, सहभाग असलेले कोणतेही घटक असतील तर त्या सगळ्यांचा समावेश राज्याच्या व्याख्येमध्ये येतो. म्हणजे सरकारची भागीदारी असलेले कोणतेही घटक हे या राज्याच्या व्याख्येमध्ये येत असतात आहे. फक्त याला अपवाद काय आहेत, राज्य या शब्दाच्या व्याख्येसाठी ज्याच्यामध्ये सरकारची भागीदारी नसते, म्हणजे खाजगी कंपन्यांना ऑल, न्यायालय हे त्याला अपवाद आहे. परकीय दूतावास कार्यालय जे इंडियामध्ये काम करतात हे सगळे त्याला अपवाद म्हणून ओळखले जातील आहे. आर्टिकल तेरा <clears throat> F आरच्या विसंगत कायदे जे आहेत त्याचं ज्युडिशियल रिव्ह्यू होईल का याबद्दलचा पार्ट आहे. मूलभूत अधिकाराच्या विसंगत कायदे जर पार्लमेंटने केले, जर विधिमंडळाने केले तर त्याचं न्यायिक पुनर्वलोकन होईल. होईल का तर येस, एफ आरचं ज्युडिशियल रिव्ह्यू होईल. जसं की केंद्राने एखादा कायदा केला, जसं की महाराष्ट्रानं मराठा आरक्षण देण्याबद्दलचा कायदा केला, मग मराठा आरक्षण देण्याबद्दलचा केलेला कायदा जर मूलभूत अधिकाराच्या विसंगत जातोय असं वाटत असेल तर मग न्यायिक पुनर्वलोकन होईल. मग हायकोर्टनं सुप्रीम कोर्टनं पुनर्वलोकन करून कायदा अवैध ठरवला, तो कोणत्या आर्टिकलद्वारे? आर्टिकल तेराद्वारे. न्यायालयाला ज्युडिशियल रिव्ह्यू करायचा अधिकार आहे. न्यायालय रिव्ह्यू करेल आणि घटनेच्या पातळीवर ते योग्य आहे की अयोग्य आहे ते तपासेल. आणि न्यायालयानं हे तपासलं आणि ज्युडिशियल रिव्ह्यू या माध्यमातून हा घटक त्यांनी तो अमान्य केला. याप्रमाणे त्याची कारवाई केली गेली. हे त्या त्या ठिकाणी उदाहरण म्हणून घेऊ शकतो. मूळ घटनेत ज्युडिशियल रिव्ह्यू करता येत होतं का? करता येत होतं. म्हणजे मूळ घटनेनुसारच मूलभूत अधिकाराच्या विसंगत काही कायदे केले गेले असतील तर त्याबद्दल न्यायालयाला ज्युडिशियल रिव्ह्यू करायचा अधिकार आहे. पण इंदिरा गांधींनी याबद्दल पुढे बदल केला होता आहे. ए के गोपालन केसमध्ये फक्त कार्यकारी मंडळ जर काही कारवाई केली तर त्या कारवाईपासून एफ आरचं संरक्षण राहील, कायदे मंडळापासून केलेल्या कारवाईचं संरक्षण राहणार नाही, असं ए के गोपालन केसमध्ये एकोणीसशे पन्नासला निर्णय दिला होता. आणि त्या निर्णयाप्रमाणे संरक्षण राहील एफ आरला, पण सरकारच्या कार्यवाहीपासून असा निर्णय दिला होता. <clears throat> पण इंदिरा गांधींनी चोवीसावी घटना दुरुस्ती एकाहत्तर केली आणि मूलभूत अधिकाराबद्दल सरकारनं काही पण दुरुस्ती केली, काही बदल केले तर त्या बदलाला न्यायालयात चॅलेंज केलं जाणार नाही. ज्युडिशियल रिव्ह्यू अमान्य केलं म्हणजे आम्ही दुरुस्ती केली म्हणजे आम्ही बरोबरच आहोत, अशा प्रकारचा हा अर्थ व निर्णय होतो आणि याप्रमाणे त्याची कारवाई केली जाते. हे इथं या अंतर्गत स्पष्ट मानायला पाहिजे. पण केशवानंद भारती केसमध्ये मात्र पुन्हा सांगण्यात काय आलं, ही अमेंडमेंटच चुकीची आहे, कारण ज्युडिशियल रिव्ह्यू करण्याचा अधिकार आहे आणि उलट ज्युडिशियल रिव्ह्यू करण्याचा अधिकार अमान्य करणे म्हणजे बेसिक स्ट्रक्चरला धक्का दिल्यासारखा आहे. त्यामुळे ज्युडिशियल रिव्ह्यू केलं जाईल पण बेसिक स्ट्रक्चर सोडून याबद्दलचा घटक विषय या माध्यमातून मांडला गेलेला होता आहे. म्हणून इथं मूलभूत अधिकाराचं ज्युडिशियल रिव्ह्यू करता येईल का, तर करता येईल, आता सध्या करता येतं. आणि ज्युडिशियल रिव्ह्यू करून वैध की अवैध हेही ठरवता येतं आणि जर काही बदल केले जात असतील तर त्या बदलाबद्दलचाही घटक त्यामध्ये मांडला जाऊ शकतो. म्हणजे दुरुस्ती करता येईल का, मूलभूत अधिकारामध्ये करता येतं, पण मूलभूत अधिकारामध्ये दुरुस्ती करताना बेसिक स्ट्रक्चरमध्ये बदल करता येत नाही. बेसिक स्ट्रक्चर सोडून जे काही बदल करायचे करता येऊ शकतात. <clears throat> या पद्धतीने आर्टिकल तेरापर्यंत हे मूलभूत अधिकाराचे एक स्ट्रक्चर संरचना म्हणून आपण या घटकाकडे पाहू शकतो. आर्टिकल चौदा ते बत्तीस आणि त्यानंतर मूलभूत कर्तव्य मार्गदर्शक तत्व याबद्दलचा पाठ आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू. त्या लेक्चरमध्ये आपण हा सगळाच भाग मी कव्हर करेन. आणि मला वाटतं कालपर्यंत बहुतेक नोट्स तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल झाले नव्हते, आज बहुतेक दुपारी अपलोड केलेले आहेत, तर एक वेळेस ते लेक्चरमधले नोट्स बघा, तुमच्याकडे सोबत ठेवा, कारण मी इथं जे मार्क केलं आहे हे न बोलता मी डायरेक्टली पुढे एक्सप्लेन करेन आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये हे सगळे मूलभूत अधिकार कव्हर करून देईन, त्याच्यावर किमान एक मार्क येईल. आणि त्यानंतर मात्र मग आपण <clears throat> राष्ट्रपती राज्यपाल एक लेक्चरमध्ये कव्हर करू, मूल आणि पूर्ण राज्य सरकार एक लेक्चरमध्ये कव्हर करू, त्याच्यानंतर पूर्ण घटनात्मक आयोग एक लेक्चरमध्ये कव्हर करू, त्यानंतर आणीबाणी घटना दुरुस्तीचे चॅप्टर एक लेक्चरमध्ये कव्हर करू. असं सेक्शन वाईज चॅप्टर एक एक तासाच्या स्लॉटमध्ये आपल्याला ते पूर्ण करता येईल आहे. त्याप्रमाणे आपण पुढचे जे बाकीचे सहा सात लेक्चर्स आहेत त्यामध्ये आपण पुढचं शेड्यूल त्याप्रमाणे पुढे कंटिन्यू करूयात. ठीक आहे, इथेपर्यंत थांबूयात. ह्याला फक्त थोडंसं रिवाईज करा.
जे आतापर्यंत केलं आहे त्याचे पाच सहा मार्क येत आहेत, आणखी पाच सहा मार्क म्हणजे किमान दहा ते बारा मार्कापर्यंत जायचा प्रयत्न आपण पुढच्या लेक्चरमध्ये करूयात. ठीक आहे, thank you.